या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कसबा बावडा लाईन बाजार परिसरातील सेवा रुग्णालयात दुर्मिळ आजारांच्या उपचारांसह मल्टी हॉस्पिटलचा दर्जा व सुविधा या ठिकाणी रुग्णांना उपलब्ध व्हाव्यात यासाठी प्रयत्नशील असू महानगरपालिकेच्या बफर झोन कात्रीत अडकलेल्या सेवा रुग्णालयातील नियोजित विभाग आणि इमारत निर्मितीसाठी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या समवेत मंत्रालय स्तरावर बैठक आयोजित करून नियोजित विभागांचा प्रश्न तात्काळ मार्गी लावू असे प्रतिपादन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलं.
या बैठकीत बोलताना आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितले की कसबा बावडा लाईन बाजार परिसरातील सेवा रुग्णालयाच्या रुग्णसेवेवर कसबा बावडा ते शिये ग्रामीण भागापर्यंत सुमारे एक लाख नागरिक अवलंबून आहेत. रुग्णालय ही अत्यावश्यक सेवा आहे. होणाऱ्या इमारतीचा वापर आरोग्य सेवेसाठी होणार आहे. सदर इमारतींचे बांधकाम बफर झोनच्या शेवटच्या टोकाला होणार असून याकरिता प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अटी शिथिल करून विशेष बाब म्हणून परवानगी घेण्यासाठी मंत्रालय स्तरावर बैठकीचे आयोजन करू अशी माहिती दिली. तसेच आरोग्य सेवेत सुधारणा करा, नागरिकांना चोवीस तास चांगली आरोग्य सेवा द्या अशा सूचना रुग्णालय प्रशासनास केल्या. या बैठकीस उपसंचालक कोल्हापूर मंडळ डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, वैद्यकीय अधीक्षक सेवा रुग्णालय डॉक्टर निलिमा पाटील, कोल्हापूर महानगरपालिका उपायुक्त पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर पावरा, सहाय्यक अधीक्षक आयुब मुल्ला, वरिष्ठ लिपिक अजित कोळी, शिवसेना महानगर समन्वयक कमलाकर जगदाळे, शहर समन्वयक सुनील जाधव, कृष्णा लोंढे, रोहन उल्पे, दादासो आळवेकर, रोहित चव्हाण, जय लाड, सचिन पाटील, आदर्श जाधव, सूरज सुतार, आकाश चौगुले, प्रणव इंगोले, किरण सुतार, प्रज्वल चव्हाण आदी उपस्थित होते.